नमस्कार मित्रांनो, Aditi's Marathi Voice तुमचे मनापासून स्वागत आहे. गोष्ट एका 'टॅनल मॅन 'ची. केपू, कर्नाटकातल्या अध्यानाडकाजवळच एक छोटं गाव. एक माणूस तिथं सुपारी आणि नारळाच्या बागेत मजुरी करत होता. अमई महालिंग नाईक. स्वतःचं ना घर ना जमीन, पण त्यांचं समर्पण आणि प्रामाणिकपणा बघून त्या बागेचे मालक महाबाला भट यांनी 1978मध्ये त्याला 2 एकर जमीन बक्षीस म्हणून दिली. जमीन एका टेकडीच्या माथ्यावर होती, पूर्ण नापीक आणि ओसाड. पाण्याचा मागमूसही नाही. आपल्यासारखा कोणी असता तर जमिनीचा नाद सोडून दिला असता, पण त्या माणसानं ह्या जमिनीवर सुपारीच्या बागेचं स्वप्न बघितलं आणि सुरू झाला एक शोध, संघर्ष, अंगावर घेणाऱ्या साहसांचा, प्रश्न पडलेल्या वाटांचा, उत्तरांच्या प्रवासाचा आणि जगण्याचा. मग टेकडीच्या पायथ्याला कुटुंबासाठी झोपडी बांधायला सुरुवात केली. टेकडी सपाट करून घेतली, त्यासाठी भिंत बांधली. पाण्याचा प्रश्न होताच. विहीर खोदण्यासाठी पैसे नव्हते. मग ती स्वतःच खोदायचं ठरवलं आणि लागले कामाला. टेकडीच्या पायथ्याला असल्यानं पाणी साठवण्याच्या प्राचीन पद्धतीप्रमाणे आडवा अरुंद बोगदा खोदायला सुरुवात केली. भटांच्या शेतात मजुरी करायची आणि घरी आलं की 4-5 वातींचे दिवे घेऊन बोगदा खोदायला निघायचं. कधी कधी हे काम रात्री 9 पर्यंत चालायचं. एकदा बोगदा 20 मीटरपर्यंत खोदल्यावर कोसळला. मग दुसरा, तिसरा करत 4 बोगदे कोसळले. पण नाईकांची जिद्द थोडीसुद्धा कोसळली नव्हती. शेवटी 5वा बोगदा खोदायला सुरुवात केली. टेकडी आणि पाणी दोघांनीही ह्यांच्या पुढं हार मानली आणि 35 मीटर खोदल्यावर एक पाण्याचा झरा लागला. सुपारीच्या खोडाचा पाईपसारखा वापर करून ते पाणी घरापर्यंत आणलं. पाणी साठवायला तिथं मोठा हौद तयार केला.
काही वर्षापूर्वी बघितलेल्या एका वेड्या स्वप्नाच्या शोधात सुरू झालेला प्रवास एकट्यानं केला. लिहिताना किंवा वाचताना जरी हे सगळं एवढं सहज वाटत असेल तरी नाईक यांनी ऑलिम्पिकच्या स्विमिंग पुलापेक्षा 1.5 पट मोठा बोगदा खोदला होता. सतत 8 वर्ष आणि सुमारे 2300 तास काम करून पाण्याची किंमत कळायला प्रत्येकाच्या वाट्याला एवढा संघर्ष यावा असं वाटतं कधीतरी. नाईकांच्या शेतात एक थेंब पाण्याचा अपव्यय होत नाही, पूर्ण वापर केला जातो. आज नाईक यांच्या शेतात 300 पेक्षा जास्त सुपारीची, 75 नारळाची झाडे, 150 काजूची झाडे, 200 केळीची आणि मिरचीची झाडं आहेत. संपूर्ण सेंद्रिय शेती आहे आणि ऊर्जेचा वापर शून्य. आज वयाची 70 ओलांडली तरी नाईक शेतातली सगळी कामं आणि कष्ट स्वतः करतात. या व्यतिरिक्त ते मधमाशा पाळतात आणि आहारातील पूरक म्हणून त्यांच्या गायींसाठी अझोला तयार करतात. त्यांच्या सर्व प्रयत्नामुळे त्यांच्या आसपासच्या भागात त्यांना वन मॅन आर्मी आणि टनेल मॅन म्हणूनही ओळखले जाते. श्री नाईक यांचे शेत एक आदर्श शेतजमीन बनले आहे आणि परदेशी पर्यटकांसह वर्षाला 1000हून अधिक अभ्यासक येतात. 2 वर्षापूर्वी त्यांना कृषी विषयातला पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. शिक्षण, तंत्रज्ञान, जमीन आणि साधनसंपत्ती यापैकी काहीही नसताना निखळ मेहनतीच्या जोरावर प्रत्येक अडथळ्यावर मात करून अशक्य गोष्टी वास्तव्यात बदलता येतात हे त्यांनी सिद्ध केलंय. औद्योगिक महासत्ता होण्याच्या आपण कदाचित जवळ असू, पण कृषीप्रधान देश कृषी महासत्ता होण्यासाठी आपल्या सगळ्यांना नाईकांएवढे नाही पण थोडे तरी प्रयत्न करावे लागणार आहेत. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ ते तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की सांगा. भेटूया असा छान व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.